बाबासाहेब आंबेडकर जयंतीदिनी बेणसे ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप, अभिवादनासाठी गेलेले सिध्दार्थनगर ग्रामस्थ आक्रमक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव देशभरात साजरा होत असताना महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्याचे आदेश आले आहेत. मात्र बेणसे ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली नाही. सिध्दार्थनगर येथील धम्म बांधव अभिवादन करण्यासाठी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयाजवळ गेले असता ग्रामपंचायतीला कुलूप असल्याचे दिसून आले. ग्रामसेवक सचिन घरत आणि कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नसल्याने संतप्त ग्रामस्थ आणि तरुणांनी या घटनेचा घोषणाबाजीने निषेध करून बंद दरवाजावरील कुलपाला पुष्पहार अर्पण करून संताप व्यक्त केला. या संदर्भात आपली भूमिका मांडताना सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत अडसुळे म्हणाले की भारतीय राज्यघटनेचे संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून आम्हाला जगण्याचा मूलभूत हक्क, अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्य दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण राज्य, देश आणि गाव खेड्यापाड्यात आणि शासकीय कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. शासकीय कार्यालयात महामानवाची जयंती साजरी करण्याचे शासन आदेश असताना बेणसे ग्रामपंचायतीत प्रशासकामार्फत ग्रामपंचायतीचा कारभार हाताळला जात आहे. महामानवाची जयंती शासकीय, निमशासकीय कार्यालयात साजरी होणे क्रमप्राप्त आहे. असे असताना बेणसे ग्रामपंचायत कार्यालयाला सकाळी दहा वाजता कुलूप असल्याचे दिसून आले.
विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती सबंध भारत देशामध्ये नव्हे तर आंतरराष्ट्रीय देशामध्ये हर्षोल्लासात, जल्लोषात साजरी होत आहे. त्याचप्रमाणे पेण तालुक्यातील सिध्दार्थनगर बेणसे येथील देखील ही जयंती मोठ्या हर्षोल्लासाने आणि आनंदाने साजरी होत आहे. येथील ग्रामपंचायत बेणसे ह्या बेणसे गे ग्रामपंचायतच्या शासकीय कार्यालयामध्ये देखील ही जयंती उत्साहात साजरी करायला पाहिजे होती, परंतु इथले ग्रामसेवक सचिन घरत यांनी ग्रामपंचायतचा दरवाजा लॉक करून ते ग्रामपंचायत कार्यालयाकडे फिरकलेच नाही. आमची सर्व मंडळी ही ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी गेली असता ग्रामपंचायतचा दरवाजा पूर्णपणे लॉक केलेला होता आणि त्या लॉक केलेल्या दरवाजाला आमच्या भीम अनुयायी हार घालून तिथे ग्रामसेवक आणि तिथल्या कर्मचाऱ्यांचा निषेध नोंदवून आम्ही इथे परत आलेलो आहोत. बंधूंनो, खेदजनक गोष्ट आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक नागरिकांसाठी कायदा सुव्यवस्था आणि सर्व मार्गदर्शक तत्त्व पाल दिली, परंतु ह्या राष्ट्रपुरुषाच्या जयंतीची पण उपेक्षा शासकीय कर्मचारी करतात. ह्याचं विदारक दुःख आम्हाला तीव्र होत आहे. मी पेण तालुक्याच्या मुख्य कार्यकारी मुख्य गटविकास अधिकारी आणि त्याचप्रमाणे रायगड जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विनंती करतो की या बेणसे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांनी योग्य ती समज द्यावी आणि त्यांच्यावरती कारवाई व्हावी. जर कारवाई झाली नाही तर संबंध रायगड जिल्ह्यातील आंबेडकर अनुयायी हे शासनाचा निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
बेणसे ग्रामपंचायत कार्यालयात चौदा एप्रिल रोजी सकाळी आठ ते साडेआठ वाजताच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर इलेक्शन ड्युटी असल्याने पेण येथे गेलो, मात्र कर्मचाऱ्यास कार्यालयात थांबण्याची सूचना दिली होती, असे ग्रामसेवकांनी सांगितले. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.